भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त रहिमतपूर येथे सोमवारपासून विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. याच अनुषंगाने आज रहिमतपूर येथे होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला झी मराठी चॅनलवरील देवमाणूस मालिकेतील आजीची विनोदी भूमिका साकारणाऱ्या रुक्मिणी सुतार आणि मन झालं भाजीत देवमाणूस मालिकेतील कॉन्स्टेबलची भूमिका साकारणाऱ्या साक्षी खंदारे या अभिनेत्रींची प्रमुख उपस्थिती होती. भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा आघाडीच्या उपाध्यक्षा चित्रलेखा माने कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा आघाडीच्या अध्यक्षा चित्राताई वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होत्या.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. बलिदान देऊन भारतभूमीला परकीयांच्या जोखडातून मुक्त करणाऱ्या शूरवीर स्वातंत्र्यवीरांच्या शहीदांच्या पवित्र स्मृती जागविणारा सुवर्णक्षण म्हणजे भारतीय स्वातंत्र्याचा वर्धापन. युवक अध्यक्ष, भाजप महिला मोर्चा आघाडी, महाराष्ट्र राज्य, माननीय स्वाती शिंदे, भाजप महिला मोर्चा. स्वागत करावे ही विनंती. मी मान्यवर अतिथींना विनंती करते.
3 मिनिटं.
भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, भूल कर भी कोई भूल।
होना, इतनी शक्ति हमें देना दाता.
उपस्थित मान्यवरांनी व्यासपीठावर आसनस्थ.
दिवसानिमित्त तुमच्यासाठी विविध कार्यक्रम घेतले. मला खूप कौतुक आहे ताई. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही मेडिकलचा कॅम्प घेतला. जो विषय आहे तो खूप महत्वाचा आहे. आपल्याला काही झालं तर आपण पाहत नाही. एखाद्या मैत्रिणीला फोन करतो, गोळी घेतो आणि पुढे चालतो. नवऱ्याला आणि मुलाला जरा खरचटलं तर गाव गाव त्यांना घेऊन आपण फिरत असतो, कुठे चांगला डॉक्टर आहे का बघा. पण आपण आपल्यासाठी करत नाही, पण कुणीतरी आपल्यासाठी करतं. त्या चित्रलेखा ताई आहेत आणि ते आता गरज आहे बरं का, खूप गरज आहे. आणि अशा सुंदर कार्यक्रमाला माझ्या सगळ्या साताऱ्यातल्या सहकारी उपस्थित आहे, त्यांचंही मी मनापासनं या ठिकाणी स्वागत करते, कौतुक करते. त्याबरोबरीने आपल्या सरू आजी ना, सरू आजी, तुम्ही ते गॉगल नाही घातला ना, त्याच्यामुळे ओळखलंच नाही, त्यामुळे त्याही या ठिकाणी आलेल्या आहेत. आणखीन पण एक ऍक्ट्रेस आहे, साक्षीताई. अच्छा, नमस्कार. तर या सुद्धा महिला सरूताईंकडनं शिकण्यासारखं आहे बघा. त्यांचं वय काय ताई असं विचारू नये, पण आपल्यापेक्षा मोठे आहेत, आपल्या आईच्या वयाच्या आहेत. पण या वयामध्ये सुद्धा कसा खणखणीत आवाज काढून कशा पद्धतीने त्या काम करतात, त्यांचंही कौतुक आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. या सुंदर कार्यक्रमाला माझ्या सगळ्या सहकारी उपस्थित आहेत. आमच्या सुवर्णाताई इकडे आहेत, रीना आहे, सुनिशा आहे, अरुणा बनकर आहे, स्वाती पिसाळ आहे, निर्मला पाटील, वैष्णवी कदम, वैशाली भिलारे महाबळेश्वरून आली आहे, शीतल कुलकर्णी, दैवशीला मोहिते, रेणू येगावकर, निशा जाधव, नंदिनी सपकाळ, गणेशजी घोरपडे, सोशल मीडियाच्या आमच्या नाही रुक्मिणी सुतार आजीच आहे, सरू आजी देव माणूस असं लिहिलेलं आहे. त्याचबरोबरीने प्रियाताई शिंदे या ठिकाणी आलेले आहेत, रुपाली निकम आलेले आहेत आणि चित्रलेखाताईंच्या सुनबाई पण आल्या आहेत. आता कोणाची नावं राहिली असतील तर मला माफ करा बरं का. तर असा सुंदर हा कार्यक्रम ज्याच्याबद्दल मी तुम्हाला बोलले की सगळ्यात आधी हे तुमचं झालंय का कॅन्सरचं चेकअप चित्रलेखाताई?
कॅन्सर चेकअप झालंय का? उद्या आहे. अजिबात कोणी चुकवू नका. अगदी नक्की जा, सगळ्यांनी जा. जशी वयाची 40शी येते, हे मशीन आहे, आपलं शरीर म्हणजे मशीन आहे. ज्या वेळेला आपल्या अंगामध्ये धग असते, तरुणपण असतं, त्यावेळेला आपण दिवस रात्र पाहत नाही. आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी आपण झटत राहतो. 40शी नंतर शरीर म्हणजे मशीन, कुरकुरायला लागतं, त्यालाही गॅरेजला न्यावं लागतं. आणि महिलांना तर सगळे प्रॉब्लेम चालू होतात, ते विशेषतः 40शी नंतर. मैत्रिणींनो, मला तुम्हाला आवर्जून सांगायचं की जगामध्ये जितक्या महिला कॅन्सरने जातात त्यामध्ये सगळ्यात जास्त महिला या आपल्या देशामध्ये कॅन्सरने मरतायत. त्याला कारणं खूप आहेत. आपण आजही पाळीबद्दल बोलत नाही. पाळीचं नाव काढलं की आपण असं आजूबाजूला जाऊन हळूहळू कानामध्ये बोलतो. बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे, त्रास झाला सांगितलं पाहिजे. आपण तोपर्यंत सहन करतो जोपर्यंत आपल्याला चालता येतंय. आणि मग ज्या वेळेला पुढे पाऊलही टाकता येत नाही त्यावेळेला आपण नवऱ्याला सांगतो. मग आपण कॅन्सरच्या डॉक्टरकडे, ऑन्कोलॉजिस्टकडे जातो आणि तो सांगतो आता होऊ शकत नाही, तिसरी स्टेज आहे, चौथी स्टेज आहे. आणि म्हणून या गर्भाशयाच्या कॅन्सरशी लढण्यासाठी मैत्रिणींनो, आपल्याला सगळ्यांना स्वतःला चेक करून घेतलं पाहिजे. गर्भाशयाच्या कॅन्सर सोबत स्तनांचा कॅन्सर म्हणजे छातीचा कॅन्सर वाढलाय. तुम्ही बघितलं असेल, आधी 100 मध्ये एखादी ताई ऐकायला यायची, आता 100 मध्ये 60 जणी ऐकायला येतात. वय पण राहिलेलं नाहीये. तुम्ही टीव्ही मध्ये बघता, तुम्ही सोशल मीडियामध्ये बघता, तरुण तरुण ज्या मुली आहेत त्यांना सुद्धा छातीचे कॅन्सर होत आहेत. त्याच्यासाठी मेमोग्राफी टेस्ट असते. स्वतःच्या हाताने आपले स्तन चेक करायचे असतात. गाठ आहे ती गाठ दुधाची आहे का ती गाठ कॅन्सरची आहे हे बघणं सुद्धा फार गरजेचं असतं. आणि म्हणून ताई तुमचं खरंच कौतुक करेन मी की रहिमतपूर सारख्या ठिकाणी तुम्ही आज या विषयाची गरज होती, तो विषय मैत्रिणींनो तुमच्यासाठी केलाय, तुमच्या जगण्यासाठी केलाय, तुमच्या चांगल्या आयुष्यासाठी केलाय. चित्रलेखाताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या सुद्धा व्हायला पाहिजे. पुढे जाऊन तुम्हाला सांगते, हा कार्यक्रम राजकीय नाहीये, परंतु राजकीय बोलायला ज्या स्कीम्स आपल्यासाठी आहेत त्या तर तुम्हाला देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना ही बाब लक्षात आली की आपल्या देशातल्या सगळ्यात जास्त महिला या कॅन्सरने जात आहेत. मोदीजींनी आता स्कीम आणली आहे, वय वर्ष 18 पासून प्रत्येक आपल्या देशातल्या मुलीला कॅन्सर न होण्याची लस ही मोफत देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे पुढच्या पिढीमध्ये कॅन्सर होणार नाही असे काळजी घेणारे पंतप्रधान आपल्याला मिळाले. आपण बघतो विविध योजना येत आहेत.
सगळ्या योजना या तुमच्यासाठी आहेत. लोकसभेमध्ये सुद्धा महाराष्ट्रातच नाही, संपूर्ण देशात सगळ्यात जास्त भाजपाला जर कुणी मतदान केलं असेल तर ते या देशातल्या मातृशक्तीने, महिलांनी केलं. का नाही करणार? लोक म्हणतात की काय म्हणून भाजपाला मत करायचं? मी त्यांना सांगते, का नाही भाजपाला मत करायचं, का नाही मोदीजींसोबत उभं राहायचं, का नाही देवेंद्रजींसोबत उभं राहायचं? कारण या 70 वर्षांमध्ये देश स्वतंत्र झाल्यापासनं आपल्या 50% कोणी विचार नाही केला. आपलं मतदान घेतलं, वेगळी वेगळी सरकारं बसली, वेगळे वेगळे लोक झाले, वेगळे वेगळे पंतप्रधान झाले, पण कधी कुठल्या पंतप्रधानाला हे वाटलं नाही की या देशातल्या 50% महिलांसाठी मला काहीतरी केलं पाहिजे. आणि ते मोदीजींनी केलं. सगळ्यात आधी या देशामध्ये पंतप्रधान झाल्यावर त्यांच्या पुढे मोठं आव्हान होतं, काय तर टॉयलेट नव्हते, संडास नव्हते. इथे जितक्या जणी बसल्या आहेत, मला सांगा कुठं जायचात? कुठं जायचात? जायचं का जातच नव्हतात? जायचात ना? कुठं जायचात? शेतात जायचा, रोडवर जायचा, जायचात ना ग? अगं हो का नाही? गाडी आली का? गाडी गेली का? गेलं का नाही? अगं बोलाल का नाही? बोलू की नको बोलू? कंटाळलाय तुम्ही? मग बोलणार आहात ना तुम्ही ग? कोपऱ्यातल्या बोलणार आहात ना? आणि मधल्या? त्यामुळे पहिल्या आल्यावरती काय केलं तर संडास आणले. प्रत्येक घरातली इज्जत ही त्या घरची स्त्री असते. तुमच्या घराच्या इज्जतीला तुमच्या घराची इज्जत न समजता या देशाची इज्जत समजली मोदीजींनी आणि माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही म्हणून आज घराघरामध्ये शौचालय दिले. जन्मापासून सरणापर्यंत मोदीजी आपल्या सोबत आहेत. आपल्या आजी इथं बसल्या आहेत, कित्येक आज्या इथं बसल्या आहेत. बाळंतपण कुठं झाली तर म्हणतील घरी झाली. हो का नाही आजी? कुठं झाली? घरी झाली बाळंतपण. तुमच्यातल्या कित्येक जणींचे जन्म घरी झाले असतील. मोदीजी म्हणले, ताई घरी बाळंतपण करू नको, हॉस्पिटलला जा, मी तुझ्या खात्यात देतो 6,000 रुपये, प्रधानमंत्री मातृवंदन योजना. हे मोदीजींनी आपल्यासाठी केलं. अरे याच्यावर थांबले नाही. बाळंतपण झाल्यानंतर आईला दूध यायला पाहिजे. गरीबातली गरीब आई जशी पोरगी गरोदर आहे समजल्यानंतर किडूक मिडूक गोळा करून छोटे मोठे लाडू, काजू, खजूर, गुळ गोळा करत राहते.
आणि तेच आईच्या भावाने, भावनेने, बापाच्या भावनेने मोदीजींनी त्या ठिकाणी आहार योजना चालू केली की जी ताई बाळंतीण झाली आहे तिला दूध चांगलं आलं पाहिजे, बाळ सुदृढ झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रधानमंत्री पोषण आहार योजना सुद्धा चालू झाली. कित्येक गोष्टी आपल्यासाठी केल्या आहेत. सगळ्यात महत्वाचं आपण पाहतोय की त्या ठिकाणी बलात्कारासारख्या केसेस होतात. आम्ही असा कधीच दावा केला नव्हता की भाजपचं सरकार आल्यावर सगळे बलात्कार असे बंद होतील, कारण ही समाजातली विकृती आहे. आता सुद्धा मी येत असताना मला एका ताईचा फोन आला होता की एका लहान मुलीवरती 73 वर्षाच्या हरामखोर म्हाताऱ्याने त्या ठिकाणी बलात्कार केला. ज्या वेळेला अशा घटना होतात तेव्हा आपला जीव कापून निघतो आणि हे बलात्कार होतात. हे बलात्कार त्या मुलींच्या, महिलांच्या मर्जीने होतात का ग? मर्जीने होतात? त्यांच्यावर जबरदस्ती केली जाते आणि ती जबरदस्ती फक्त त्या महिलांच्या शरीरावर नसते, त्यांच्या संपूर्ण जीवनावर असते. आणि मग प्रत्येकीच्या मनामध्ये विचार येतो की या हरामखोरांना कुठली फाशी झाली पाहिजे, कुठली शिक्षा झाली पाहिजे? का ग बोलतच नाही तुम्ही काही? शिक्षा झाली पाहिजे का नको? काय शिक्षा द्यायला पाहिजे? जरा जोरात बोला बघूया. कुठली शिक्षा? पुढच्या ग कुठली शिक्षा? मधल्या आणि मागच्या आणि स्टेजवरच्या. आणि हा तुमचा आवाज, या देशातल्या प्रत्येक आईचा आणि ताईचा आवाज त्या ठिकाणी मोदीजींनी ऐकलाय. आणि म्हणून आपल्या देशात आता जे विकृत हरामखोर फिरतायत, महिलांकडे वाकड्या नजरेने बघाल, त्यांच्यावर बलात्कार कराल तर तुम्हाला फाशीची शिक्षा ही मोदीजींनी आणली आहे. मैत्रिणींनो, एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करूया. सगळं चांगलं चाललेलं असतं, त्याही वेळेला दुधामध्ये कुठेतरी मिठाचा खडा टाकावा तसे विरोधक आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज काय आहे? लाडकी बहीण योजना. गावात जाते, रस्त्यावर जाते. आता मी तुमच्याकडे साताऱ्याच्या नाक्यावर होते, तिकडे पेरू घेतले, पेरू घ्यायला बायका जमा झाल्या होत्या. मला म्हणल्या, चित्राताई आम्ही फॉर्म भरले आणि आमच्या खात्यात 1 रुपया पण आलेला आहे, त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये त्यांच्या खात्यात 1,500 रुपये जाणार आहे. चांगलं केलं का वाईट केलं ग? अगं चांगलं केलं का वाईट केलं? यांना जेवायला दिलंय, देणार आहे, कसं आहे?
चांगलं केलं का वाईट केलं? 1,500 रुपये दिले, चांगलं केलंय का वाईट? पाहिजे होते का नको? आज विरोधक म्हणतायत 1,500 रुपयाने काय होतंय? अरे तुम्ही तर कोणाला 1.5 रुपया दिला नाही. आज राज्यातल्या महिलांना सक्षम करण्यासाठी एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादांच्या महायुती सरकारने प्रत्येक ताईच्या खात्यामध्ये 1,500 रुपये असे 17 तारखेला 2 महिन्यांचे 3,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये मैत्रिणींनो येणार आहे. मला अभिमान वाटतो की मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे. आमचे नेते देवेंद्रजी मला नेहमी सांगतात, चित्राताई भाषणाने पोट भरत नाही, महिलांना आर्थिक सक्षमता आली पाहिजे. आपल्या खिशामध्ये 4 पैसे असले तर शहाणपणा आपसुकच येतो, कुणापुढे हात पसरायची गरज नाही. माझ्या भावाला मला काय घ्यायचंय, मला माझ्या माहेरी जायचंय, माझ्या आईसाठी मला काही करायचंय, आता मला नवऱ्यापुढे हात पसरायची गरज नाही. माझ्या हक्काचे, माझ्या भावाने पाठवलेले, माझ्या देवेंद्र भाऊनी पाठवलेले 1,500 रुपये प्रत्येक महिन्याला माझ्या खात्यामध्ये येणार आहे. आजही जर तुम्ही बघाल तर विधानसभे म्हणजे असेंब्लीमध्ये सगळ्यात जास्त महिला आमदार या भारतीय जनता पार्टीच्या आहेत. आणि ज्या वेळेला विधान परिषदही होते त्याही वेळेला महिलांना संधी दिली जाते. त्यामुळे विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये सुद्धा आमचं नेतृत्वच असं आहे, सांगण्याची गरज नाही, त्या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणामध्ये असते. कसं आहे की बारामतीच्या या मोठ्या ताई यांना सगळ्या ठिकाणी कावीळ झाल्यानंतर जसं पिवळं दिसतं त्या पद्धतीने दिसायला लागलंय. काही केलंच नसेल तर घाबरायची आणि लोकांना सांगायची गरजच काय? नसेल काही केलं तर तसं त्या ठिकाणी सांगा. ईडीची नोटीस आली मला, मला याची नोटीस आली, हे लोकांना सांगून गाजावाजा करण्यापेक्षा तुम्ही काही केलेलं नाहीये हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तुम्ही त्या त्या एजन्सीला त्या ठिकाणी जर सहकार्य केलं तर त्या ठिकाणी निश्चित तुम्हाला फायदा होणार. यशोमती ताई काय बोलतील आणि काय नाही याचा काही भरोसा नाही. त्यांना तर आमची नावं सुद्धा चांगल्या पद्धतीने घेता येत नाही. तर या असल्या लोकांकडनं चांगलं काही ऐकण्याची किंवा चांगलं काही त्या बोलतील याची अपेक्षाच न ठेवलेली बरी. की माझी लाडकी बहीण योजना याला संपूर्ण राज्यामध्ये प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. मी तुम्हाला म्हटलं की मगाशी मी रहिमतपूरला येत असताना साताऱ्याला पेरू घ्यायला उतरले होते, तिथेही महिला येऊन मला भेटल्या आणि ताई आम्ही फॉर्म भरलाय म्हणून आम्हाला सांगितलं. आणि खरोखर महिलांना आर्थिक सक्षम होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. महिलांना मोफत, मुलींना मोफत शिक्षण सरकारच्या माध्यमातून दिलं जात आहे आणि प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जाणार आहेत. तर यांना पोटात दुखायचं कारणच काय? यांचे खटाखट खटाखट जे पैसे 8,500 रुपये त्या ठिकाणी राहुल गांधी देणार होते, लोकांनी त्यांच्या ऑफिसेसच्या समोर त्या ठिकाणी रांगा लावल्या. आम्ही खटाखट नाही, आम्ही पटापट देणारे आहोत. आणि या 17 तारखेला पहिला हप्ता हा या राज्यातल्या बहिणींच्या खात्यामध्ये.